मलंगडाच्या पायथ्याशी राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहास मुख्यमंत्री eknathshinde यांची उपस्थिती. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यात श्री मलंगगड हरिनाम महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. भागवत धर्म संप्रदाय प्रसारक मंडळ ठाणे रायगड यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झालेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे या सप्ताहाचे स्वागताध्यक्ष आहेत. आज सकाळी मलंगडच्या पायथ्यापासून सकाळी आठ वाजता दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. दिंडी पालखी सोहळ्यास हजारो वारकरी सहभागी झाले. या सप्ताहास मुख्यमंत्री eknathshinde यांनी उपस्थिती दर्शवली आहे.
आज या मलंगडच्या पायथ्याशी जेव्हा पंढरपूरला आपण जातो की ज्या प्रकारे वारकरी जे आहेत ते पायी चालून पंढरपूरला हरिनामाचा जप करत टाळ मृदुंग वाजवत जे आहे ज्या प्रकारे दाखल होतात, आज त्याच प्रकारे जे आहे या मलंगडामध्ये जे आहे हे रायगड प्रांतातील असतील किंवा ठाणे जिल्ह्यामधले असतील, हे सगळे लोक वारकरी असतील, सगळे भक्तमंडळी असतील, ही सगळी मंडळी जी आहे ती ह्या ठिकाणी एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आली. आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः टाळ वाजवत जे आहे त्या ठिकाणी चालत पायी या ठिकाणी ह्या सभेस्थळी जे आहे ह्या दिंडीमध्ये जे आहे हे सहभागी त्यामध्ये झाले. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी रिंगण, जसं आपण पंढरपूरला रिंगण पाहतो ते रिंगणची अनुभूती देखील आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी घ्यायला आली. मला त्याच्यामध्ये स्वतःला जे आहे झेंडा घेऊन जो आहे हा त्या ठिकाणी अश्वांच्या पुढे पळण्याचा मान जो आहे तो या ठिकाणी या सगळ्या आयोजकांनी मला दिला. मला वाटतं तो मान देखील खूप मोठाच आहे, मोठा आहे, कारण की मलाही पहिल्याच वेळा मी एवढं हे रिंगण जे आहे पंढरपूरला आपण पाहत असतो, पण आपल्या भूमीमध्ये जे आहे ते या ठिकाणी या मलंगडामध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हा रिंगण सोहळा होईल त्याची अपेक्षा आम्ही देखील केली नव्हती. आणि त्याच्यामध्ये झेंडा घेऊन धावण्याचा मान जो आहे तो त्या मिळाला आणि त्याच्यानंतर पायी चालण्याचा एक अनुभव जो आहे टाळ वाजवत जे आहे, जसं वाटलं की आज आपण पंढरपूरमध्येच आहे आणि पंढरपूरच्या वारीमध्ये जे आहे ते आपण सगळे लोक सहभागी झालो. मला वाटतं पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, श्री मलंगगड हरिनाम महोत्सव. आणि एक या महोत्सवाने एक वेगळी ऊर्जा जी आहे ती या ठिकाणी मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.